KD FASHION स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज बघत आहात तुम्ही, तर हा मी टिचिंग करत आहे. आणि आता ही जी डिझाईन दिसत आहे ह्याच्यानुसार मी गळा ड्रॉप केलेला आहे. हे बघा, ड्रॉपिंग अशी करून घेतलेली आहे. आणि गळा मोठा हवा होता कस्टमरला, पण मी म्हटलं की <coughs> 9 इंच गळा येतोय, तर त्यांना 10 पाहिजे. तर मी त्यांना सांगितलं की डिझाईन एवढी छान आहे तर थोडा छोटा गळा झाला तरी चालेल, 9चा 9.5चा, पण डिझाईन नका तुम्ही घालवू नाही का, डिझाईन छान आहे. तर मी अशा पद्धतीने आता शिवायला घेतलेला आहे, म्हणजे टिचिंग करायला घेतलेला आहे बघा. तर इथे बघा शोल्डर मी घेतलेला आहे. कटिंगचा पूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. 5.5 घेतलेला आहे त्यांचा शोल्डर, कारण की डीप नेक हवे आहे म्हणून साठी. तर त्यानुसार मुंडा सुद्धा घेतलेला आहे. तर चला आता आपण टिचिंग करूया. आणि आपण डायरेक्टली कपड्यावरती असा फोल्ड करून घेणार आहे, म्हणजे पलटी करून घेणार आहे. त्या पद्धतीने मी इथे टिचिंग लावत आहे, म्हणजे टीप टाकत आहे सगळीकडनं. हे अशा पद्धतीने रेडीमेड गळा असल्यावरती थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणजे आपल्याला पाहिजे तसा गळा आपण डिझाईन करू शकत नाही, ते लोकांनी दिलेलं असतं तर तेच आपल्याला टिचिंग करायला लागतं. तर अशा पद्धतीने मी आता इथं टीप मारून घेतलेले आहे. आणि आता मी ते पिना लावलेले आहेत ते मी इथे काढत आहे. आणि आता बघा इथे मी कटिंग करत आहे. असा गोल आपला व्यवस्थित असा गळा आपण कटिंग करून घेणार आहोत. थोडासा मार्जिन ठेवायचा आहे आपल्याला. तर हे अशा पद्धतीने आपला मस्त गोल असा गळा इथं मी कटिंग केलेला आहे. आणि आता नॉचेस मारून घ्यायचे आहे तुम्हाला. एक्स्ट्रा कपडा आपल्याला कापून काढून टाकायचा आहे, ठेवायचा नाही आहे. आणि गोल वरती नॉचेस आपले व्यवस्थित अशी छोटी छोटी देऊन घ्यायची आहेत. आणि आता आपल्याला फोल्ड करायचा आहे, म्हणजे आतल्या साईडला आपल्याला अस्तर टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही पुन्हा एकदा स्टिच करू शकता ह्याच्यावरती. हे अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा आता इथे मी दाब स्टिच करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे बघा हवी तशी आपल्याला इथे टीप बारीक मोठी एकदम बारीक घ्यायची आहे. फिनिशिंगसाठी ही वाली टीप आहे आपली. तर व्यवस्थित आपल्याला ही टीप करून घ्यायची आहे. आणि मी डिझाईन काढलेली नाही आहे, ठेवलेली आहे. खालून गळा हवा होता त्यांना, तर मी त्यांना समजवलं की छान आहे डिझाईन, राहू द्या, गळा थोडासा छोटा झाला तरी चालेल. तर हे अशा पद्धतीने आपल्याला इथं व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. आता चेक करून घ्यायची आहे आपली व्यवस्थित टीप आहे का. हां, तर अशा पद्धतीने आपल्याला हा जसा गळा हवा आहे, गोल आकार आहे, तसाच मी इथे केलेला आहे. कटिंगचा संपूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने कटिंगसुद्धा मी याची केलेली आहे. हे अशा पद्धतीने आपण इथे टिचिंग करत आहोत. कधी कधी काय होतं कळत नाही, रेडीमेड गळा आल्यावरती थोडंसं प्रॉब्लेम होतो. कस्टमरला मोठा गळा हवा असतो आणि ते गळा आपलं 9-8च्या आतमध्ये दिलेलं असतं. तर माझ्या फोनवरती फोनसुद्धा येत आहे. आता मला एकच फोन आहे मैत्रिणींनो, त्यामुळं माझे थोडासा प्रॉब्लेम होतो, मध्येच फोन येतात. तर हे बघा, बघा फिनिशिंगमध्ये किती सुंदर असा गळा आपला टिचिंग झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता बघा, आता मी सगळा कपडा व्यवस्थित करून घेते. तर चला, तोपर्यंत मी आता फोन उचलते, माझा फोन आलेला आहे. Bye bye.